हाय गाईज, नमस्कार. मी Shakuntala Bangale. कसं आहे तुम्ही सगळेजण? छानच असाल, छानच राहायचं. आणि आज आता आम्ही कुठं आलो बघा, शेतात आलेलो आहे. तिथं आलो नव्हतो आणि म्हणलं जरा कोथिंबीर पण फुलाला आले, पण इकडे यायचं झालं नाही, ती गाडीमुळं का नाही इकडे यायचं झालं नाही. तर म्हणलं आता चला आता आज कोथिंबीर पण घेऊन येऊया, लाकडं संपल्यात, लाकडं पण घेऊन येऊया. आणि हे बघा काकाचं काय चाललंय, पावसाला की चिखलात जाता येत नाही तिकडं. म्हणलं वाळला आहे तोपर्यंत काढून आणि ती पोत आहे का नाही हो झाडाखालचं, ते झाडून ठेव, आपल्याला लाकडाखाली हातरा येते ते चांगलं असलं तर. हे बघा असं काढून ठेवायचं चाललंय. मी जरा तिकडं जाऊन कोथिंबीर काढून आणली आणि आता तुम्हाला दाखवते. चला बॅक कॅमेऱ्यानं, मला असं सेल्फी घेऊन मग तुम्हाला दाखवता येणार नाही, त्यामुळं तिकडनं दाखवते. फ्रंट कॅमेऱ्यानं दाखवता येणार नाही तुम्हाला, मग बॅक कॅमेऱ्यानं दाखवते तिकडचं सगळं. थोडी लाकडं बांधलेली मोळी घेतली तर चालत्या. हां घेऊन या, जेवढी मांडीवर बसेल तेवढी घेऊन जायचं, थोडी पुढं ठेवायची. तरी बघा इथं कोथिंबीर होती, एक पेंडी कोथिंबीर निघाली, वाळले सगळं. आता पाऊस कमी आहे ना, तर सगळं खाली बारीक जी रोपं होती ना मिरचीची ती खालीच राहिली. पाऊस असता तर चांगली उंची आली असती, फुलाला आली असती, पण पाऊस नसल्यामुळं काय झाले, भेंडीची झाडं पण अशी खाली खाली राहिली बघा, छोटी छोटी राहिल्यात. आणि गवारी लावलेली ती पण गेलं वाळून. आणि चला आता तिकडचं जरा दाखवून आणते तुम्हाला. कोथिंबीर काढली, ही जुनी जरा वांग्याची झाडं आहेत ना, ही पण काढायची आहेत. पण ते काय झाले, सकाळचं लवकर आलं तर कामं होत्यात. आता 2 वाजून गेले, आता जेवढं होईल तेवढं काम करणार. अजून हळू या, अडचणीत हातपाय करू नका, मैदानात थांबा. इकडचं काकांनी गवत काढलं, पण एकटंच काढलं ना, मगच इच्छू काटा असायचा इथं अडचणीत. मग त्यांना म्हणलं तसं काय करत नका जाऊ, एकटे येऊ नका. मग ते आमचे दीर आणि दोघं आलते त्यावेळी ही सगळा पट्टा काढला आहे. पण नको म्हणलं त्यांना कशाला काम लावायचं ना आपल्या ह्याच्यात. कसं आहे, त्यांनी कामाला जाणार, त्यांचा संसार आहे, त्यांच्या ह्याच्यात त्यांनी त्यांचा संसार चांगला झाला पाहिजे. आपल्या कामात आपण बायका लावून थोडं केलं चालतंय, थोडं आपण थोडं थोडं केलं तर चालतंय. मग म्हणलं नको त्यांना, पोरं बी ओरडली, आम्ही दोघं बी म्हणजे सगळीच म्हणले नको, पप्पाला म्हणले नको आणू नका काकांना, उगाच त्यांचं त्यांना दुसरी कामं असतात. हे बघा भेंडीची झाडं पण सगळी वाळून गेली. हे बघा पाणी आम्ही असलं की जरा नळाचं पण पाणी चालू असतंय ना, तर ते पाणी सहसा थांबलं ना सगळं. आणि हे बघा भोपळा पण एक आला आहे. हे बघा आता आम्ही तर खुरपं आणलं नाही, तर कसं काढू, थांबा खुरपं घेऊन येते मग तुम्हाला दाखवते. वेल वाळले सगळं खुरप ह्यानं भोपळ्याचं. आता दुसरी वेल पण आता लावणार आहे मी, पण ती स्पेशल एक दिवस त्याच्यासाठी आलं पाहिजे आहे. बघू आता काय काय होतंय.
आणि हा सगळं वाळलं बघा. दोडक्याचं खाली आलंय बघा रोप, पाय देऊ नका. जरा पाणी चालू करू. हे बघा एक निघाला. थोडंसं वेल राहिलं या. ती काय झालं इथं पाणी नाही आता. काय हो, पाऊस नसल्यामुळे पाणी नाही. जमीन वल्ली आहे तरी, ही जमीन वल्ली आहे पण कसं काय काय माहिती.
वाळलं.
हां, खाली दोडक्याचं आहे का बघा रोप बुडाला लावलेले का वाळली ती पण.
काय दिसत नाही, गवत असं.
तेच हो, त्याला जरा जागा करून असं चांगलं आळं करून ना लावायचं आहे.
तसं होत नसतं ती एका दिवसात.
एका दिवसात कसं होईल? चला अडचणीत नका जाऊ. तिकडे चिकू बघून येऊया का, आल्यात का एखादं पिकल्याला. अडचणीत पाय घालणार की तसं घालाय नसते. या इकडं, या पायपा काढल्या नाही त्या. चिकू चिकू बघूया की.
चिकू काय मोठंच होत नाही.
हां, हळू होत्या ते.
लय लागलेत पण लय मोठं.
कुठलं पण फळ काय लगेच येतं काय. आता डाळिंब तेवढं चांगलं आलं तर खाल्लं, डाळिंबची चव बघितली. हां, ही छोटी आहे ती हो, ही अजून मोठी व्हायची आहेत. आल्यात चांगली, वाढायला उशीर लागतो.
वाढतच नाही ते.
कमसे कम एक फळ झाडासनं मोठं होऊन फळ चांगलं पकूस तर का नाही, हां पिकूस तर त्याला 6 महिने जातात. केळ्याचं बघून या. हे बघा डाळिंब होतं त्या दिवशी, तुम्ही म्हणला ना हे फळ कुठलं आहे, तर हे बघा हे डाळिंबच्या झाडाला डाळिंब आलं. तर इथं जरा अबदून चालायला लागतंय, गवत आहे खाली लय पायात, बघून चालायला लागतंय. केळी दाखवा, केळी बघा, केळी हळूहळू. हे बघा ही कोका आलता त्यावेळी आम्ही बघितलं होतं. त्यानंतर मग आतुला एकदा दाखवलं, आतुलाही माहीत नव्हतं. ठीक आहे, ती एक आलं पाऊस नाही ना तेव्हा खालची रोपं मोठी होऊन झाल्यात. हां चला,
ते नारळ चांगलं आले ते.
कुठला सगळी हिरवी झाली.
हां.
आणि तिकडं हिरवं झालं की ते पिवळं होतं का नाही, ते पण हिरवं झालं, बोरिंग पसलं.
तिकडं हां.
या बघून लगेच जाऊया. हां हाय हाय चांगले आहेत. चला चला, इथनंच इथं मोकळा आहे जरा, इकडं लई गवत आहे, इथं काट्यातनं भीती वाटते. हे असं वेल आले की नाही, त्या वेलात पाय अडकले की पडतंच. किती गवत आले बघा. हे बघा सगळं काढायचं आहे. आता बघू कसा टाईम मिळतोय तसं काढून घ्यायचं आणि स्वच्छ करून ठेवायचं रान. नंतर मग पेरताना लय हाल होतंय. खाली एकदम पाय देऊ नका, गवतमध्ये अडकतंय ते. रान थोडं थोडं स्वच्छ करून घ्यायचं. शेवऱ्या आहे मोठ्या मोठ्या आल्या तोडून एका जागेला जमवून ठेवायच्या. थंडीत आता राहायला आलं म्हणजे पावसात काय आता राहता येत नाही आम्हाला. चुलीवरचं का खायचं असतंय स्वयंपाक, आणि काय होतं ह्या पावसात चूल पेटवता येत नाही. त्यामुळं म्हणलं आता ही शेवरी काढून तोडून ठेवायची वाळवून, आणि नंतर थंडीत वाळल्याला जळण असतंय, आपले चूल पेटवा येते कामाला.
भेंडी काय नाही.
नाही आहे, वाळून गेले भेंडी झाडं. कुठं आहेत काय?
मिरची काय?
हां मिरची आहे थोडी, बघू. चार चारच आहे त्या हवे ते.
इथं जे वेल आलं ना तुम्हाला दाखवलं बघा गोल भोपळ्याचं, ते हे लागलं जरा म्हणजे कडू लागलं भोपळा एकदम. भाजी केल्यानंतर कडू कडू इक्क भाजी झालती. मग आम्ही ती भोपळ्याचं वेलच काढून टाकलं. चुकून म्हणलं कोणतरी न्यायचं कौतुक आणि भाजी करायला आणि तेल मीठ नुकसान.
ती एक आहे भेंडी.
घ्या ना, बिया असलं तर बियाची आमटी, पण ती एकाची काय करताय. <laughs> राहू दे राहू दे, वाळू द्या, बियाला येते असं द्या की, एकच आहे ना, राहू द्या. हे पपईचं एक चांगलं आलं आहे. ते काय पाणीच नाही ना आता झाडांना, त्यामुळे ते भेंड्या पण आत आहे वल्ल.
आत वल्लाय मस्त.
चला या. मिरची नाही ला एवढी काय निघाली, त्या झाडाला पण असते मिरचीवर नाही निघाली. झाडं वाळून गेले तो, पाणी नाही ना. हे चालू करूया का जरा हो मोटर?
चालू करून काय कर.
हे बघा इथं जरा ठिबक ना जरा थोडं आणि तिथं जरा जाईल वेलात नाही.
राहू दे, नको चालू.
मिरच्या पण नाही गेल्या. एक भोपळा तेवढा निघालाय. हे शेवरे असे ठेवले त्यांनी, खालनं बुडातनंच काढायला पाहिजे हो. हे बघा
पुढात निघत नसते ते असं तोडायचं आणि असं कोकरून काढायचं बाहेर टिकावलं.
तसं नाही, खालनं खालनं. हां हां, जरा अशी समोरचं पट्टा जरा स्वच्छ करणार आहे, त्यामुळे मोठ्या मोठ्या शेवऱ्या आल्यात ना, हे खालनंच तोडायचं आणि मग हे गवत काढायला मोकळं होणार आहे. आता दिवाळीनंतर आपल्याला गहू पेरायला मोकळा करायला लागणार ना, तर आता रोज जरा जरा येऊन का नाही आता ही स्वच्छता करायला चालू होणार आहे आमची. तर हे बघा काका इथं तोडायला लागल्यात. बघा इथं लावल्यात रताळीचे वेलाचे कांड्या आणून लावल्या. आणि इथं आहे गवती चहा, इथं लावला आम्ही काय हो, पावटा का घेवडा? पावटा, पावट्याच्या बिया दिल त्या, मग ते पावट्याच्या बिया पण इथं लावल्या मी. आलं तर आलं, घरापुरतं शेंगा निघालं तर पाहताय बास आहे आपल्याला खायला. आणि आता इकडं हे बघा हे झेंडूची रोपं आहेत, पाणी वाळले आणि जमिनीला चिरा पडल्या त्या, तर म्हणलं थोडंसं ही हळद पण आल्या कडाने लावली होती. आणि पिवळ्या फुलांची झाडं पण हे बघा छान आलेत. तर आता पाणी मारून घेते, एका हातात धरलाय फोन आणि एका हाताने तुम्हाला दाखवत दाखवत पाणी मारायचं चालू आहे. काकांना सांगितलं तिकडं जरा शेवरी दारादारातलं तोडा की हो, दारातलं स्वच्छ करूया आधी, अर्ध इथलं अर्ध तिथलं कसं करता?
गवत नाही झालं खाली हे होतं.
नाही, बघून बघून करायचं, पुढचं पुढचं करा तेवढं दारासमोरचं. आता आलू राहायला म्हणजे मग ती स्वच्छ तेवढं करता येते ना, मग गवत काढत बसलंच चालतंय, मोठा मोठा पसारा काढला की. त्यासाठी तर तुम्हाला म्हणलं मी, पुढची जी पट्टा आहे का नाही तेवढं शेवरी आणि ती हा ह्याचं ज्वारीचं ते काढून टाका आणि एका जागेला ढीग लावा, नंतर वाळू द्या तिथंच. मग मी आली का नाही उद्या आपण येऊ, मग उद्या आणि ते सगळं काढायचं, मोठे मोठे शिवरी खालची आणि हे बघा, ही भेंडीची रोपं पण, भेंडी पण लावली होती यातली. बघा, एक 5-7 झाडं आले. हे बघा, इथे एक आले खाली, अशी लांब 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 आले, बाकीची वाळून गेली. ठीक आहे, भेंडीला फुलं लागायला आले, पर जरा गिड्डीच राहिल्या झाडं. हे बघा, छोटे छोटे राहिले, उंची वाढली नाही. गवत काढलो तरी काकांनी मी येऊन मध्ये इथला सगळा पट्टा हे सगळा स्वच्छ करून गेलतो. हे बघा, हे सगळं स्वच्छ करून गेलतो, पण तरी पण आता ना फुलांच्या झाडांना जरा पाणी कमी पडले. इकडं मिरचीची रोपं आहेत आणि हे आलं एक दिवशी असं आणून ठेवून गेलतो आणि लावायचं विसरून गेलो. मग मी काय केलं, आंब्या झाडातच अशीच लावून गेले. ते बघा, तिकडं थोडं आहे, इकडं थोडं आहे. हे असं काय करायचं म्हटलं, आता आपल्याला एवढं जमत नाही अजून शेतीचं, त्यामुळं मला जसं जमेल तसं आपलं जरा वा हे पाईप जरा लूज करता का तिकडं थोडी? हा, इकडं सोडा जरा ढकला झाडांना पाणी. इथं कोथिंबीर वाळायला लागल्या, इकडं मिरची रोपं लावलेले आहेत ना, त्याला पण जरा पाणी जाईल. हे बघा, पाणी ना पाऊस नसल्यामुळे काय झालंय, रोपं जी आलेले आहेत ना ती खालच्या खालीच लहान लहान राहिले, मोठी झालीच नाहीत. अननसची रोपं पण चांगली आली. हे बघा, 5-6 लावली होती, चांगले लागू झाल्यात. प्रयत्न करायचा म्हटलं, लागलं तर एकदा फळ खायचं आणि मग त्याला एका साईडला जागा करायचा. पहिल्यांदा लावताना मी मधीच लावल्यामुळं ते आता आता वाटायला लागले एका साईडला लावायला पाहिजे होतं. म्हणजे कसं होते, या अननसच्या झाडांना ना काटा असतात, असं हाताला पायाला लागतात आणि असं खरबरीत पानं असतात, त्यामुळं लहान मुलांना चालता येणार नाही. असं मोकळं असलं शेतात तर खेळाय पण येते ना या विहानला. रस्त्यावर आम्ही खेळू देत नाही, पडलं केलं लागलं काय करायचं, मग तेव्हा रस्त्यावर खेळू देत नाही. हे बघा, हे झाडातलं सगळं पाणी वाळलंय, पिवळी पडल्यात झाडं सगळी. हे काय, हे बघा कशी पिवळी झाल्यात. मध्ये एकसारखा पाऊस चालू होता ना, हिरवी झालती चांगली हिरवीगार, आणि आता आहे ना सगळे पिवळी पडल्यात. आता थोडं थोडं पाणी घालून जाऊया झाडाला, सगळ्या झाडांना. गवत काढायसाठी काय होतंय, ते शेवरी काढल्याशिवाय गवत काढायला येणार नाही पुढचं, दाराच्या समोरचं काका तोडायला लागले तिथलं, म्हणून म्हणलं आधी शेवरी तोडूया थोडी थोडी. आणि मी इथं आपली मिरचीला कोथिंबीरला जरा पाणी घालून जाऊया. एक पेंडी घेतली कोथिंबीरची काढून, आता एवढं पाणी मारून जायचं म्हणजे सकाळपर्यंत आणि जरा चांगलं होतं ना. एखादे रोप असलेलं हे आपली भेंडी पण जरा उंच वाढून जाईल, खाली खाली राहिलं गिड्डे राहिले झाडं. आणि कोथिंबीर पण आहे ना, हे बघा, हे गाजर मध्ये मध्ये गाजरचं पण आले आणि आंबट चुका आहे भाजीचं. आणि तुळशीचं जे झाड होतं ना इथं मोठं मोठं, त्यामुळे हे बघा तुळशीची रोपं पण लय आल्यात, तर ती पण गवतासंग काढून टाकायची. म्हणजे कसं होतं, हे रान स्वच्छ करून ठेवलं की आपल्याला आता थंडीच्या दिवसासाठी वांगी, मिरची, कोथिंबीर आता सुरुवात करायचं जरा जरा मोकळं करून. बघता बघता गणपती, दसरा, सगळं येऊन जाईल. सणांची आता लाईन असणार आहे, तेव्हा म्हणलं बघूया आता काय. आणि इथं बिया लावल्या होत्या, इथं काकांनी काय दोडक्याच्या बिया लावल्या होत्या, वेल आल्याला उपडून टाकलं काय काय माहिती गवत काढताना. काय होतंय, ती जी चांगले चांगले झाड आहेत ना ती गवतासंग सगळे उपडून टाकतात. वेलं लावलेली, एखादं मिरचीचं रोप, एखादं काय गवारीचं बिया लावलेल्या असतात, ते गवारीची झाडं ते ओळखत नाहीत त्यांना, छोटी झाडं असतात त्यामुळं. आता इथं जरा असं नरम केलं नाही, उद्या लगेच गवारीचं बी आणि भेंडी अजून लावून जाणार. म्हणून आज जरा हलकंसं एकदम नरम नरम करूया पाणी घालून. मला काय अजून जास्त शेतीतलं काय माहीत नाही ना, मला होईल तसं आपलं मी झाडं लावायचा प्रयत्न चालू आहे माझा. मग त्यांना म्हणलं तिकडचं बाहेरचं समोरचं तेवढं करा, मग उद्या आलं की मग इकडचं असं हळूहळू करून घ्यायचं. शेवरी हे दिवाळीला आणि काय काय लावतात दिवाळीच्या सीझनमध्ये ते मला जरा कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे कसं मला अजून काय माहीत नाही नेमकं कुठल्या सीझनला काय लावतात, तरी पण मी सर्च करून यूट्यूबवर बघत असत्या की कुठल्या सीझनला कुठलीही लावतात. आणि काय होते तुम्हाला सांगते, कीड लागते ना, त्यामुळे जरा माझा मूड गेलाय सगळा लावायचा. मी विचार केलता की सेंद्रिय आपलं खताचं आपलं भाजीपालाही खायचा, पण इथं काय होतंय पालक पण लावले ना तर किडूनच जात्या. मग आपलं टेरेस गार्डन मी 4 आपली ग्रोबॅग आणणार आहे आणि आपलं पालक, मेथी आणि अजून 4 मिरची झाडं लावायची आणि कोथिंबीर असं एक 5-6 ग्रोबॅग मोठ्या मोठ्या आणणार आणि तिथंच आपलं खायचं वांगी, पालक, कोथिंबीर, मिरची, भेंडीची 4 झाडं लावायची, गवारीची 4 लावायची. हाय बिया आहेत त्यामुळे आता तसंच करणार आहे मी. तर असं चाललंय पाणी भरायचं. ऊन लय पडलंय आणि उकडायला लागलंय लय, आणि एवढा जीव घाबरायला लागला. मगाशी जरा झाडं तिथली जरा हे केलं, अडचण कमी करून रताळ्याच्या वेलाला ना जरा जागा केली थोडीशी एका साईडला, म्हणलं इथं लावून बघूया एकदा पहिल्यांदा, नंतर मग कसं प्लॅन करायचं एका साईडला रताळ्याचं लावता येते. हे बघा इथे एक मिरची राहिल्या बघा, मोठीच्या मोठी. बाकीच्या ह्या झाडांच्या मिरच्या सगळ्या वाळून गेल्या आणि एवढं म्हणजे फुलं पण लागण झाल्यात. म्हणजे वरनं पाऊस एकसारखा चिरचिर चालू असला ना तर म्हणजे आपलं मिरच्या आहे आपलं फुलत राहतात ना. पण आता पाऊस बंदच आहे, एकदम बंद आहे. आलाय का हो? 15-20 दिवस झाला पाऊस नाही आला एवढा, है ना? राप आलीच नाही चांगली पाहिजे तशी. त्यामुळे म्हणलं थोडंसं आपल्या कोथिंबीरला आणि तिथं मिरच्याची बिया आहेत बघा, त्या साईडला आहे का नाही मिरच्याच्या बिया आहेत तिकडं. मिरच्या त्या बियांना जरासं म्हणजे रोपांना, छोटे छोटे रोप आहेत ना, तर रोपांना पण पाणी घालून जाऊया. आणि इथं बघा फुलांची झाडं किती आले हे बघा, हे बघा इथं. आणि इथं तर पिवळ्या फुलाच्या ह्याला हे बघा पिवळी फुलं लागायला लागल्यात. हे बघा, हे सगळे पिवळी फुलं लागले हे बघा. पाण्यापाशी तयार नाही, इकडं पाईपला हलवत बसायला लागते झाडाखाली. इकडं झाडांना पाईप जिकडं तिकडं पाईप वळवायला लागतं ना, हे बघा अशी वळायला लागत्या. मग ती पाईप जड असल्यामुळं एका हातात फोन आणि एका हातात पाईपचं हात दुखायला लागला माझा. आणि हे बघा फुलाचं झाड किती छान आलंय. आणि करंज्या झाड लावले सावलीला तेवढंच. आणि इकडं एक झाड आहे, हे बघा हेच आहे कांडी, हे बघा. आणि ती नोक असते का नाही हो, त्याच्यावर जरा मारायचा, नाही पोरं आली का नाही पळत्या ती सिया विहान. म्हणून ही राहू द्या म्हणलं, तिथलं समोरचं करा, ते खालच्या कांड्या राहिल्या सगळं थोडी तुम्हाला काढायचं होईल लगेच. हा हा असं पुढचा जे बुंदा राहतो ना खाली, त्याला असं कोयत्यानं जरा खाली पाडून असं मारायचं, म्हणजे कोणा राहणार नाही लागायसारखा, पोरं पळत्यात. हे बघा ही फुलांची झाडं आलेत. काकांना म्हणलं असे शेवरी अशी वर शेंडा जर राहिला ना बुडका तर पोरं पळताना लागेल. आणि रस्त्याकडेचं बरोबर काढायला लागलेत बघा. आता म्हणलं तर पुढचं जरा काढा, आणि ते चुकून राहिलं. काका म्हणतात की मी काढतो काढतो म्हणतात ते तोडून खालचं बुडका, पण त्याला उशीर लागणार ना आता. एवढी मोठी शेवरी आल्या म्हणल्यावर ते काय होणार, जरा खाली मूळ जर दाट झालेल्या असत्या आणि घट्ट झालेल्या असत्या, मग ते काढताना आपल्याला किती जड जाणार आहे. आणि म्हणतात काढतो मी, असं एका दिवसात लगेच थोडी होईल काढायचं, लगेच काढायला येणारच नाही आहे. तेव्हा त्यांना म्हणलं एक एक काढा आणि त्याच्या बुडाचं व्यवस्थित शेवरी राहिलेली तोडा, म्हणजे कसं त्यात राहायला यायचं म्हटलं तर पोरं खेळणार शेतात, तिकडं तिकडं पळणार, मग ते जे बुंदा राहिलेला असतोय ना ते कापायची भीती असते पायाला. पूर्ण हे बाजू का नाही वाळल्या पूर्ण फुलांच्या बुडात सगळ्या वाळून माती खडखडीत झाले आणि पिवळे पडले हे बघा झाडं. आणि जमिनीला पण अशा भेगा पडल्या होत्या, हे बघा भेगा पडल्या होत्या उन्हाळ्यासारख्या, पाऊसच नाही आहे. गेल्या वर्षी पाऊस एवढा होता ना, हे सगळं चिंब झालं, सगळं ही रान आहे ना पूर्ण असं भरून गेलं पाण्यानं एवढं. त्या हे ह्या साईडचा जे रस्ता दिसतो ना तुम्हाला आमच्या बोरच्या साईडचा, ते रस्ता पूर्ण नदीसारखा भरलेला होता. आणि आता ह्या वर्षी पाणीच नाही, हे पाऊसच नाही आहे. मग असं एक एकदा पावसाच कसं आहे, असतंय नसतंय, तर आपल्याला विचारपूर्वक करायला लागतंय काय करायचं काय नाही.
कोथिंबीरला जरा आणि जरा जास्त पाणी घालते. भेंडीची झाड आहे तिथं कडाला आणि त्याच साईडला हळद आहे. हे बघा इथं तिकडं फुलांच्या कांड्या लावल्या, ती ते पण फुटून आलेल्या आहे त्या कांड्या. मग तिकडं पण त्या फुटून आलेल्या कांड्यांना जरा पाणी घातलं. हे बघा असं हे मला असं पाणी घालताना भीती वाटायला आलं. तशी आपली तुळशीची रोपं लय आल्यात आणि ते मोठे भर देना मोठे होऊन जाणार. का बंद करताय? करा.
झालं का ते?
ते पाईप राहू द्या ना इथं झाडात. पिळा पडला की बंद होतंय.
फोन करा का?
हां करा. तेव्हा पिळा पडला ना पाईप खराब होता, ते एका हातानं काय करा येणार नाही. तर चला आता आता ही पाईप इथंच ठेवतो, म्हणजे उद्या आणि जर लागली बिया लावल्यानंतर थोडंसं मारायला लागणार जर पाऊस नाही आला तर. तर मग त्या त्या टायमाला आणि वडत पाईपला आणायला लागणार आणि पाईप खराब होत्या, सारखं नुकसान होतं आहे पाईपचं. आत्ता ही पाईप गेल्या वर्षीची आहे आणि आत्ता आणि पाईप आणली बघा, काळी पाईपचं बंडलच आणलं आहे मोठा आणि इथं जोडून घेतला आहे. तर पाईपचं बी नुकसान झालं नाही पाहिजे, तेव्हा आम्ही असं एक साईडला टाकून जाऊया. हे बघा ही शेवरी मोठ्या मोठ्या आलत्या ना, हे बघा असा बुंदा राहिलेला असते ना, मग इथं असं लहान मुलं खेळताना पडायची ती भीती आहे. म्हणून मी काकांना म्हणलं असं कोयत्यानं जरा त्या बुडक्यावरने मारा म्हणजे लागणार नाही. रस्त्याकडं आहे बघा, हे धोक्याचं असं बुंद.
मारतो का उद्या जरा ते आता
हां हां हे बघा एवढी एवढी शेवरी तोडली.
ते तोडलाय का?
हां
ते पानं घेऊन जावं म्हणून का त्यांना फोन करून.
तोडून जरा पालतं केलेलं आहे, तर वाळलं की मग कोयत्यानं छोटे छोटे तुकडं करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला चूल पेटायला कामाला येते जळण. हे बघा आणि इथं दारात शेवरी नकोच होती, हे पेरताना सगळं नुकसान होणार ना, पेरायला जमीन राहणारच नाही. त्यामुळं मी तिथला मधला हिस्सा एक 7-8 झाडं होती ती छोटी छोटी तोडून पालती केल्यात तिथंच. तर उद्या काढायचं आणि तोडून घ्यायचं सगळं बसून बसून. आणि काकांचं चाललंय तुम्हाला दाखवते काय. हे बघा एक बिस्किटचा पुडा खाऊन निवांत झोपायचं चालू आहे काम. आल्या आल्या बिस्किटचा पुडा दिला का नाही, खाऊन निवांत चालू असते, आराम करायचं. आम्ही आलं की लांबनच त्याला कळतंय, पळत येऊन ते आम्ही आहे ना तोपर्यंत इथं बसणार, बिस्किट खाणार, मग निवांत झोपणार आणि मग खेळत राहणार पिल्ल्यांसंग.
ते असं ती मध्ये.
असं चालू असतंय.
हे बघा काकाने तोडले.
जाऊ दे का?
बघते की आधी गाडीला खरक्या पडत्याला की.
काय पोत हातात करता येते?
असं नसतंय व, गाडीचं नुकसान नाही झालं पाहिजे बाबा. बघा कसं ठेवलंय.
हा तर मी काय काढता येते तुला, मला माहित आहे तू.
असं नसतंय, लाकडाचं जळण होऊन जाईल पण गाडीचं नुकसान किती होईल.
होय की.
इकडे ह्या साईडला एक पोता हातरायचं, ह्या सीटपर्यंत पोता हातरायचं. 3 पोती दिल्या ती. कुठं आहे ती 3 पोती?
दोनच आहेत काय?
त्या पोत्यात लाकडं का भरली तुम्ही बारकी?
मग कशात भरू?
हे असं एक पोतं इथं आडवं, इथं एक आडवं लावायला ठेवलं.
इथं आहे की घे आता. इथं काय करायचं?
इथं लावा पहिला एक. आणि ही पोतं मोठं आहे ना, मग ह्याला पट्टी कशाला मारली? ही तर झाकायचं हो.
मोठं नाही, फाटलंय बघ, फाटलंय.
पाहिजे होतो. कसं आहे माहिती आहे का, ही सीटला खरक्या पडल्या, सीट फाटली तर नुकसान होणार, मग केवढाला पडतंय.
पण इथं ही दुसरी पिशवी घाली,
आणि ही बघा, ही खोंबार लागतात, हे दिसतंय का?
पिशवी घाली की ही जास्त धरूया, ही मोठा आहे लावूया तर ती धर असं मी ठेवतो.
असं नसतं. छोट जळण तर कामात आहेच, पण गाडी पण तेवढीच कामाची आहे आणि गाडीचं बी महत्त्व तेवढंच आहे.
हे बघ, इथे इथे काय तर लावूया की, ही लावूया की तोवर काय तसं हे असं लावूया काय?
हे काय झालं आहे ना? हां लावा की.
हे धर असं मग.
असं नाही हो, ह्या पोत्याच्या खाली सरकवा, ही पोत्याच्या खाली सरकवा. हां लाकूड उचला. हां असं असं लावते ते. कसं लावून गाडीचं नुकसान कराय.
असं हात धर की असं.
हां धरते, ठेवा. गाडीचं नुकसान नाही झालं पाहिजे. सारखं सारखं होते का वस्तू घ्यायची?
ते मला माहित होतं असं करणं, मी असं केलं.
आणि असं गाडीला खोंबार लागले, गाडी खरक्या चांगलं दिसते.
झालं का?
एवढ्या आत्ता तर आणल्या गाडी.
झालं काय?
हां हे असं काहीतरी आयडिया करायचा, पण नुकसान गाडीचं झालं नाही पाहिजे.
की एवढं का तुला एवढं घे मग.
आता इथं जरासं अजून थोडंसं वर करा, म्हणजे हे बाई कोपऱ्याला घासणार. हां हां ती मांडीवर घेते मी पोतं.
चल.
हे बघा एक पोतं बांधलं. इथं जळण लई दिवस झालं नेलं नव्हतं, तर तिथलं साठलेली जी खोली आहे ना तीच संपायला लागलं होतं. आणि घेऊ का मग मांडीवर एक?
नको बस तेवढंच म्हणून तुला कमी किती.
बास होत आहे. ती मांडीवर घेते मग. आणि तिथं थोडं आहे आता, ते 2 दिवस राहायला आलो ना, बसून तेवढं तुकडं करून आपल्याला जळणाला कामाला येणार आहे, चुलीला पाणी तापवायला आणि स्वयंपाकाला. ते कागद जरा सीधा व्यवस्थित घडी करून दगड ठेवा त्याच्यावर, असं घडी करा, खराब होते ना, माती लागली मग धुता येत नाही. हां असं प्लेन करा आणि त्याच्यावर दगड ठेवा एक तिथं कोपऱ्यात खाली सरकवून मग. हां असं एका साईडला दगड ठेवा, उडून नाही जाय. हां बस. हे ही एक आलं आहे बघा पायात. हां तुमच्या पायात ती तीच. हां राहू दे, चला. तर असं जळण आता ठेवलं आहे. पाऊस आला नाही शेवटी आम्हाला मोटर चालू करून हे बघा जरासं कोथिंबीरला आणि जे रोप आहेत ना त्याला पाणी घालून आता सगळ्या झाडांना जायचं. आता 5-5:30 वाजले असतील. अंधार झाला की मग ते लाईट चमकते ना डोळ्यावर, ते जाता येत नाही. गाड्याची ट्रॉफिक एक असते. इथंच ठेवू ना.